आहे. उत्तर ऐका ना आपण.
जवाहरलाल नेहरूंनी पंडित जवाहरलाल नेहरूंनी डिस्कवरी ऑफ इंडियामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या
उत्तर ऐका ना आपण. माझं मत आहे, आपलं विरोधी पक्ष नेत्याचं म्हणणं ऐकल्यानंतर माननीय मुख्यमंत्री म्हणतात, आपण जरा जागेवर बसा.
त्याचा निषेध करणार आहात का? पंडित जवाहरलाल नेहरूंनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल जे डिस्कवरी ऑफ इंडियामध्ये लिहिलं त्याचा निषेध करणार आहात का? आहे हिंमत? आहे का हिंमत? अरे आहे का हिंमत? आहे का हिंमत? आहे आहे हिंमत तुमच्यामध्ये? अरे आम्ही या ठिकाणी खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान या ठिकाणी सहन करणार नाही. अरे देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभू राजा था. त्यामुळे या ठिकाणी पंडित नेहरू यांचा देखील धिक्कार झाला पाहिजे.